अ, तुमच्या बोलण्यात आलं की अल्कलाइन वॉटरमुळे शरीराला अनेक फायदे होतात, तर मग ते कोणकोणते आहेत?
Yes yes राईट. सो सगळ्यात पहिला फायदा, जसं की मी सुरुवात अल्कलाइज वॉटरपासून केली होती.
हं.
पाणी कुठलं पिलं पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट, फक्त अल्कलाइन वॉटर नाही घेतलं पाहिजे, तर आपल्याला ते जिवंत पाणी असलं पाहिजे.
अच्छा.
म्हणजे पूर्वी आपण प्यायचो, पूर्वी आठवतंय की आपण नदीचं पाणी घेऊन यायचो, दिवसभर प्यायचो आणि दुसऱ्या दिवशी म्हणायचं ते पाणी पिऊ नका, शिळं झालंय.
हां. हं.
हां, शिळं आणि ताजं पाणी हे आता आपल्याला समजायला पाहिजे.
हं. हं.
सो ताजं पाणी म्हणजे ज्यामध्ये ॲक्टिव्ह हायड्रोजन आयन आहेत. ठीक आहे, ॲक्टिव्ह हायड्रोजन आयन म्हणजे पाणी ज्यावेळेस वाहत असतं त्यावेळेस त्याचे हायड्रोक्झिल आणि हायड्रोजन मॉलिक्यूल ब्रेक होतो, त्यामुळे ते जिवंत पाणी पिलं पाहिजे.
हं.
हायड्रॉक्झिल ॲटम आल्यामुळे तो अँटीऑक्सिडंट पाणी बनलं ते, ठीक आहे, आपल्याला रोज एनर्जी देतं आहे.
हं.
ठीक आहे.
हं.
तिसरा फायदा, जसं मी म्हणलं, पहिला फायदा आहे एनर्जी, एनर्जी लेवल वाढते, चार्जिंग होते, रोजची आपल्या पेशी चार्जिंग होतात आहे.
हं.
दुसरा फायदा अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे इम्युनिटी आपली वाढते, इम्युनिटी बूस्टअप होते. हल्ली आपण बघतो थोडं जरी वातावरणात बदल झाला तरी आजारी पडतात लोक, कारण त्यांची इम्युनिटी खराब होते.
हं.
मग इम्युनिटी खराब कोणी केली? एकतर एअर पोल्युशननी फ्री रॅडिकल्स जनरेट केलेत, रेडिएशन्समुळं फ्री रॅडिकल जनरेट झालेत, आपल्या खाण्यापिण्यामधून फ्री रॅडिकल जनरेट झालेत.
हं.
ह्या सर्व गोष्टी आपल्या इम्युनिटीला डाऊन करतायत. सो त्यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंटयुक्त पाणी घेतलं पाहिजे की जे आपण आयोनायझेशनच्या प्रोसेसमधून ते अचीव करू शकतो.
हं.
तिसरा फायदा असा आहे की ते पाणी जे आहे ते पातळ आहे, that is called micro clustered.
okay.
हे पातळ पाणी असल्यामुळे जसं की एखाद्या झाडाला जर तुम्ही कमी पाणी दिलं तर ते मुळापर्यंत जाईल का?
हं.
ते नाही जाणार ते, बरोबर.
नाही.
सो ते झाड सुकेल, फुलं कमी लागतील, फळं कमी लागतील, त्याचं आयुष्य कमी होईल, राईट.
हं.
पण जर त्याला आपण मायक्रो क्लस्टर्ड पाणी दिलं, पातळ पाणी दिलं, ज्या पाण्याविषयी आता मी बोलतोय ते आहे चार ते सहा मॉलिक्युलचं पाणी, ठीक आहे, जे आयोनायझेशन प्रोसेसमधून होतं, ते एवढं पातळ आहे की ते इझिली प्रत्येक सेलपर्यंत पोचतं.
हं.
सो हायड्रेशन प्रॉपर होतं, राईट.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो आपला विषय आहे अल्कलायझेशनचा, की बॉडीचा पी एच जर पाणीच हे करायला लागलं तर किडनीवरचा खूप सारा लोड कमी होईल, ठीक आहे. सो किडनी आनंदी होईल, खुश होईल तुमच्यावरती की माझं काम कोणतरी करणारं पाणी झालेलं आहे. सो त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या लाईफमध्ये खूप साऱ्या रेस्ट्रिक्शन करायची गरज नाही आहे. जरी तुम्ही चहा आवडतोय तर चहा प्या, पण हे पाणी प्या.
ओके.
म्हणजे त्या चहाला किडनीकडे गरज नाही आहे त्या न्यूट्रल करायची, हे पाणीच त्याला न्यूट्रल करेल.
अच्छा.
दिवसभरामधून आपल्या जे खाण्यात ॲसिडिक पदार्थ येतात, सो हे पाणी जर आपण रेग्युलर पित असेल तर ते ॲसिडिटी नावाचा पहिला आजार निघून जातो, ठीक आहे.
हं.
त्याच्यानंतर बॉडीचा पी एच बॅलन्स झाल्यामुळे डायबिटीससारखे पेशंट ज्यांच्या पेशींना ॲसिडिटी झालेली आहे, सो तिथे ते करेक्शन व्हायला सुरुवात होते पी एच, आणि मग डायबिटीसच्या गोळ्या देखील हळूहळू कमी होऊन बंद होतात. मी बऱ्याचशा माझ्या आता ह्या करिअरमध्ये जवळजवळ एकोणीस वर्ष मला प्रॅक्टिसला झाले आणि गेल्या सहा वर्षापासून वॉटर थेरपीवरती काम करतो आहे. तर हजारो लोकांचे बी पी, शुगर, थायरॉईडच्या गोळ्या आम्ही बंद केलेल्या आहेत आणि नॅचरली फक्त ते आता हे पाणी पित आहेत.
अच्छा.
येस,
सर, आता तुमच्या बोलण्यात आलं की live water, live water आपण पिलं पाहिजे आणि अ, त्याचा स्रोत नदी वगैरे असते.
right
तर मग alkaline वॉटरचा नैसर्गिक स्रोत काय आहे?
right right right
आणि यालाच जोडून माझा पुढचा प्रश्न असा आहे की अ, अलीकडे महाकुंभातील पाणी दूषित असल्याचा अ, मुद्दा चर्चेत आहे.
right yes right
तर मग ते पाणी अ, अल्कलाइन वॉटर आहे का? म्हणजे
right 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 So natural source काय आहेत अल्कलाईन वॉटरचे, बरोबर?
हं.
की आता जे पण मार्केटमध्ये जे आयोनायझर आहेत, मग ते घेण्याच्या ऐवजी डॉक्टर असं काहीतरी सांगा की नाही का की ते पाणी मला अवेलेबल होईल नॅचरली.
हं.
सो त्यासाठी आपल्याला हिमालयात जावं लागेल. <laughs> कारण जे आपण आपण नद्या बघतोय, जे आपण आता नद्या बघतोय, ते शहरातली घाण त्याच्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे ते पाणी आपण पिऊ नाही शकत, बरोबर?
हां. हं.
जरी ते वाहत असेल तरी त्यामध्ये एवढे सारे केमिकल्स आहेत, एवढं त्याचा हाय टी डी एस आहे, तर ते पाणी पिऊ नाही शकत.
हं.
सो ज्या पण नद्या आता स्वच्छ आहेत, ज्या पण कंटिन्युअसली पाणी वाहत आहे त्यांचं, ठीक आहे.
हं.
पूर्वी आपण बघायचो की वर्षभर नदी व्हायची, वर्षभर, कारण ते पाणी कुठून कुठून यायचं, ते जे साठलेलं पाणी आहे किंवा जमिनीतून, कारण नदीच्या साईडनं झाडं असायची भरपूर, बरोबर?
हं. बरोबर.
आता तसं काही राहिलेलंच नाही आहे, त्यामुळं आता नदीत पाणी नाही येते, ते शहरातले घाण आहे, गटार आहे ते, बरोबर?
हं. हं.
सो नॅचरली नदीचं पाणी बऱ्याच ठिकाणी आता सध्या आपण गंगेचं पाणी म्हणतो, बरोबर?
हं.
किंवा बऱ्याच ठिकाणी जे पण पाणी वाहत आहे, स्वच्छ आहे, असं पाणी नॅचरली अल्कलाईन असतं, नॅचरली ते अँटीऑक्सिडंट असतं, नॅचरली ते जिवंत असतं, ठीक आहे.
हं. ओके. हं. हं.
अशा ठिकाणचं पाणी आता हुंजा व्हॅलीमध्ये भेटेल, हिमालयामध्ये, पण ते आता पॉसिबल नाही आहे. त्यामुळं आपल्याला जर सर्वाईव्ह करायचं असेल शहरात राहून तर आपल्याला आयोनायझरशिवाय पर्याय नाही आहे.
हं. हं.
येस, राईट.
याला जोडून माझा आणखी एक प्रश्न होता की महाकुंभातलं पाणी दूषित आहे अशी चर्चा सुरू आहे, तर मग तुमचं त्याच्यावर ऑब्झर्वेशन?
हां, नाही ते ठीक आहे, म्हणजे ते दूषित आहे नाही आहे त्याच्याशी फारसा काही रोल नाही आहे आपला. बट आम्ही हां आम्ही ज्यावेळेस चेक केलं ते पाणी, त्यावेळेस त्याचा पी एच पण अल्कलाईन होता, ते म्हणजे पिण्यास पिण्यायोग्य आहे.
म्हणजे ते पिण्यायोग्य आहे का? हं. अच्छा.
ज्यावेळेस आम्ही त्याचा ओ आर पी चेक केला, म्हणजे ऑक्सिडेशन रिडक्शन पोटेन्शियल, तो देखील ओ आर पी आला त्याला, म्हणजे ते जिवंत पाणी आहे.
हं. अच्छा.
ह्या दोन गोष्टी तर आपण चेक केल्या. मग राहिला प्रश्न त्याचा इन्फेक्शनचा, राईट?
हं.
सो इन्फेक्शनमध्ये कदाचित तिथे व्हायरस, बॅक्टेरिया असू शकतात, त्यामुळं कदाचित काही लोक म्हणत असतील की ते पिण्यायोग्य नाही आहे.
हं. हं.
बट the पाणी ते वाहत आहे ना, त्यामुळे ते अँटीऑक्सिडंट आहे आणि अल्कलाईन देखील आहे.
हं. ओके. अ, सर, आता जसं आपण अल्कलाईन वॉटरबद्दल बोललो, त्याच्या नैसर्गिक स्रोतबद्दल बोललो, पण मग जर कुणाला घरी अल्कलाइन वॉटर तयार करायचं असेल तर मग त्यासाठी आपण काय करू शकतो?
Right right right
जसे की लोक तुरटी वापरतात, तर मग त्याचा काय फायदा होतो?
right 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 So आपल्या घरच्या घरी जर अल्कलाईन बनवायचं असेल तर अल्कलाईन अन्न पहिले लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
सो अल्कलाईन अन्न म्हणजे काय की ज्याचा पी एच सातपेक्षा वरती आहे. मग तुम्ही जर काकडी घेतली, गाजर घेतलं, टोमॅटो घेतला, बीट घेतलं, जे पण आपण ज्याला सलाड म्हणतो, ठीक आहे, तर हे जे पी एच आहे त्याचा सातपेक्षा वरती आहे.
हं. हं.
सो हे जर पाणी आपण पाण्यामध्ये काकडी टाकून ठेवली रात्रभर आणि सकाळी जर त्याचा पी एच बघितला तर नक्कीच त्याचा पी एच वाढलेला असतो.
हं. अच्छा.
पण परत गोष्ट काय आली की ते पाणी पातळ झाले का? नाही.
ओके.
ते पाणी लाईव्ह झाले का? नाही.
हं.
ते पाणी अँटीऑक्सिडंट आहे का? नाही. म्हणजे ते फक्त अल्कलाईन झाले ते, बरोबर.
हं.
सो थोडाफार उन्नीस बीस फरक पडेल, पण ज्या पद्धतीनं जे आयोनायझर्स आहेत मार्केटमध्ये तो इफेक्ट आणि त्या काकडीतल्या पाण्याचा इफेक्ट ह्याला कम्पॅरिझन नाही करू शकत आपण.
ओके. हं. अच्छा.
राईट.
पण मग पाण्यात बऱ्यापैकी लोक तुरटी फिरवतात, तर मग त्याने काही फरक पडतो का?
हां, तुरटी तुरटी is alkaline, तुरटी is alkaline, पण अगेन तेच म्हणजे जसं काकडीनं काम केलं तुरटीचं पण तेच काम आहे, पी एच त्याचा वाढवणे. आणि पी एच वाढवल्यामुळे थोडाफार तरी इम्प्रूव्हमेंट होणारच.
हं.
म्हणजे नॉर्मली जे ॲसिडिटीच्या गोळ्या वगैरे खात आहेत लोक, हां, त्याला थोडाफार फरक पडू शकतो.
हं.
बट बट ते मोठे मोठे आजार थांबू नाही शकणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, मी खाण्याविषयी बोललो ती म्हणजे केमिकलयुक्त अन्न आपण खातोय. सो त्याला काढण्यासाठी, त्या केमिकलला काढण्यासाठी आपल्याकडे इलेवन पॉईंट फाईव्हचं पाणी आहे जे हायली अल्कलाईन असतं, राईट.
हं. हं.
त्या पाण्यामध्ये जर आपण भाज्या फळं डीप करून ठेवल्या तर ते पूर्णपणे नैसर्गिक होतात किंवा शुद्ध होतात त्या.
ओके.
राईट.
हं. तर मग अशा पद्धतीने डॉक्टर तुकाराम आवाळे यांनी आपल्याला अल्कलाइन वॉटर नेमके काय आहे, त्याचा शरीराला काय फायदा होतो, त्याबद्दलचे जे काही समज गैरसमज आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.